अमित यांचा वाढदिवस आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने हळदी कुंकूचा समारंभ सर्व या ठिकाणी उपस्थित जुन्या चिंचपाड्यातील माझे सर्व बंधू आणि भगिनी, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी रामाशिष यादव, व्यासपीठावर असलेले या विभागातील सर्व प्रमुख कार्यकर्ते. खरं पाहिलं तर मला वाटतं निवडणुकीनंतर आज मी या ठिकाणी आलो. मला वाटतं मीटिंग मीटिंग तर निवडणुकीला झालीच नव्हती, एक रॅलीसाठीच मी आलो होतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर बरं वाटतं, आपल्या लोकांमध्ये येण्याचा एक वेळ प्रसंग मिळतो, आपल्या लोकांबरोबर थोडा वेळ का होईना सहवास भेटतो, तोच आनंदाचा समजतो. आणि मला माहीत आहे की चिंचपाडा असेल, जुना चिंचपाडा असेल, गणेशनगर असेल, हे सर्व लोक आजपर्यंत विजय चौगुलेवरती, माझ्या परिवारावरती प प्रेम करत आलं आहे. आणि एक वाटतं की सुखादुःखामध्ये, दुःखामध्ये नाही बोलवलं, सुखामध्ये नाही बोलवलं तरी चालेल, पण कधी कधी परमेश्वर करो कोणाच्या वाटेला दुःख येऊ नये. पण ज्या ज्या वेळेस कुठल्याही गोष्टी घडत असतील तर त्या त्यावेळेस कधीही आम्हाला आवाज देत जा. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आम्ही ताकदीने उभे राहू. अमित असेल, शुभम असेल, आता चांदणी पण आजकाल या ठिकाणी येते जाते आणि सर्वजण बाकीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि मला माहीत आहे की सर्वजणांचा प्रेम या ठिकाणी आमच्यावरती आहे आणि मला त्याचा फार आनंद होतो. येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं पंचवीस तारखेला काय होतं काय माहीत नाही मला, पण पंचवीस तारखेनंतर कधीही निवडणुकीची शंका नाकारता येत नाही. कधी मे महिन्यात होईल, कधी परत पुढच्या दिवाळीमध्ये पण होऊ शकते. पण या सर्व गोष्टीसाठी आपल्या लोकांना सर्वांची तुमची ताकद ही फार महत्त्वाची असते. आणि आजपर्यंत तुम्ही पूर्णपणे मला स्वतःला ताकद दिला. आज मी ज्या हिमतीने मी अपक्ष लढतो, काही गोष्टी पुऱ्या महाराष्ट्रात फिरतो, त्यावेळेस मला सर्वांचं या चिंचपाड्याचंच पाठबळ असतं आणि त्या पाठबळाच्या ताकदीवरतीच मी आज महाराष्ट्रामध्ये भरारी घेतो. हे तुमचे सर्वांचं प्रेम हेच माझ्यासाठी फार महत्त्वाचं असतो. आज या ठिकाणी आम्ही काम करत असताना छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात, अमित कटाक्षाने लक्ष घालतो, कधी शुभम लक्ष घालतो, कधी चांदणी येथे जात असते.
कविताजी शिंदे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करतोय. सकपाळ आहेत का? मंचावरती या आलेले आहेत, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
आता राम आशिषने सांगितलं तसं या चिंचपाड्यामध्ये कधी कोणाला काय कमी पडलं नाही आणि चौगुले साहेबांच्या परिवारामुळे कोणाला काय कमी पडणार सुद्धा नाही.
अजून एक आहे लाली प्रवीण चव्हाण आहेत का?
आम्ही सर्वजण ताकदीने तुमच्या पाठीमागे असू. पण तरीसुद्धा मला वाटतं तरीसुद्धा मला वाटतं की आपली जी लोकं आहेत, आपले जे पन्नास साठ वर्षावरती लोकं आहेत, काही लोकं आपले या ठिकाणी बेरोजगार आहेत का आम्ही कुठे ना कुठेतरी शंभरामध्ये पाच दहा लोकांचं तरी काम करण्याची ताकद आमच्यामध्ये, पण शंभर टक्के लोकांची कामं काय होऊ शकत नाहीत. मला माहीत आहे इथं पाण्याची समस्या पाण्याची समस्या आवासून उभी आहे. लोकांना वाटतं पाणी लिमिटेड काळापुरतीच पाणी मिळते, कारण ही ही आपल्याकडची समस्या नाही. उलट आपल्याकडे तरी मोटर बीटर हे सर्व म्हणजे पाणी का आपल्याकडेच टाईममध्ये येतं अशातला प्रकार नाही. तुम्ही कॉलनीमध्ये गेलात, सेक्टर दोनमध्ये गेलात, एकमध्ये गेलात, तीनमध्ये गेलात तर तिथंसुद्धा काही ठराविक वेळ ठरलेले आहेत, त्या ठराविक वेळामध्ये पाणी देतात, पाणी भेटलं जातं. आता आम्ही या ठिकाणी पूर्णपणे पूर्णपणे आम्ही प्रयत्न करतो की आपल्या लोकांना सर्वांना पाणी चोवीस तास भेटायला पाहिजे. त्याच्यासाठी इथं टाकी बांधली. आज टाकी नसती तर काय प्रकार झाला असता मी तुम्हाला सांगायची गरज नाही. टाकी बांधली, खाली आता अंडरग्राऊंड टाकी बांधली, ओव्हरहेड टाकी बांधली, असे दोन्हीकडे टाक्या आपण बांधल्या की पाण्याचा मुबलक साठा या ठिकाणी व्हायला पाहिजे. आता कोणी लोक येतात, शो शायनिंग करतात, मला त्या विषयावर काही बोलायचं नाही, पण मला माहीत आहे, मला आठवतं की ज्यावेळेस इथं पाणी नसायचं, पाणी तर पाणीसुद्धा नव्हतं, त्यावेळेस टँकरने पाणी यायचं. लोक पाईपलाईनला जाऊन पाईपलाईन लीक करून पाणी प पाणी भरायची, ती परिस्थिती वेगळी होती. आता आपली परिस्थिती आता फार वेगळी आहे. मला माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्व या ठिकाणी बदल होणार आहे. बदल तर एवढा मोठा बदल होईल, तुमच्या तुम तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सुद्धा वाटणार नाही की आम्ही लोक एवढ्या बदलामध्ये आम्ही वावरत आहोत. शेवटी झोपडपट्टी झोपडपट्टी असते, डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट असते. भविष्यात काय आपल्या पदरात येईल ते सर्व लोकांच्या समोर आणि स्पष्ट राहील आणि सर्व गोष्टी लोकांना भेटतील. आता मी आणि रामाशीच बघत होतो, रामाशीच बोलत होतो, रामेश दादा एक के ऊपर एक मजला, मेरे इधर भी वैसे चला है, इधर भी वैसे चालू है. आम्हाला आनंद वाटतो की आम्हाला का दुःख नाही की कोणाचं वरती मजला हे झाला. मला मला वाटतं या ठिकाणी वरती बांधतोय तर तुला अमितला विचारून बांधलं का मला माहीत नाही. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे इथलं या कामाचं? कोणी म्हणजे इथं कोणी कोणाला विचारत सुद्धा नाही. पण दुसरीकडे जर गेलात तर कोणाला घर जरी बांधायचं असेल तर इथं नगरसेवकाला मला माहीत नाही रामाशीषला भेटतो का नाही भेटत, पण तिथं काहीतरी पन्नास हजार पंचवीस हजार दिल्याशिवाय कोणाला घर पण लोक बांधून नाही देत. आणि तिथं प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने असतं. पण या ठिकाणी चिंचपाड्यामध्ये प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने बांधा, राहा. शेवटी तुम्ही सुखी तर आम्ही सुखी. आणि आमचं कर्तव्य काय आणि आम्हाला काय वाटतं की आपला प्रत्येक नागरिक सुखा समाधानाने सु सुखी होऊन इथं ज- जीवन जगला पाहिजे. त्याला कुठल्याही अडचणी येऊन द्यायच्या नाही आहेत. मला माहीत आहे छोट्या मोठ्या अडचणी असतातच. इथं वॉटर मीटर गटार सर्वच गोष्टी आपण करतोय. मला हे पण दिवस आठवतात की आता हा नाला आहे, नाल्याच्या बाजूला पावसाळ्यात येणारं पाणी आहे. मला वाटतं या पावसाळ्यामध्ये पाणी आलंच नाही ना इकडे, या पावसाळ्यात नाही आलं, मागच्या वेळेस पावसाळ्यामध्ये मागच्या वेळेस आलं. मग त्याच्या अगोदरच्या वर्षी आला होता, ती तीन वर्षा अगोदर. आपण आता मग तो नाला मोठा करून घेतला, तिकडचा नाला मोठा केला, इकडचा नाला बांधून घेतला. मला आठवते की त्या दिवशी सकाळी साडेतीन वाजता मी आणि ममित आम्ही स्वतः दो इथे येऊन उभं राहिलो होतो. सकाळी तर कडू बिडू ही सर्व लोक होते या ठिकाणी. साडेतीन वाजता इथून पाणी जे येत होते, हा नाला हा नाला तिकडचा नाला चॉकअप झाला होता. स्वतः आमची मशिनरी आपला मला वाटतं जे सी बी आणून त्या नाल्यामध्ये उतरवली होती येते. आणि दुसऱ्या दिवशी तर इथं आपण नाला तोडला होता. स्वतः मी फॉकलोन घेऊन मी इथं स्वतः उभा होतो. दोन दिवस तर इथंच होतो. म्हणजे आम्हाला काळजी असते, जर वर्षभर जरी नाही आलो तर जेव्हा जेव्हा काही गोष्टी घडत असतात, जेव्हा जेव्हा काही प्रॉब्लेम उभे असतात, त्यावेळेस विजय चौगुले इथं येऊन उभा राहतो. ऊन असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, तुमच्यासाठी तत्परतेने इथं दिवस रात्र आम्ही उभा राहत असतो. हे आमचे कर्तव्य आहे, हे आम्ही समजतो की आमचं कौटुंबिक कौटुंबिक आमचं हे हे संपूर्ण नगर आमचं कौटुंबिक आहे. शेवटी ह्याच्यामध्ये पण विरोधात लोक कामं करणारे असतात, मतदान करणारे असतात, सर्वच का आपले नसतात, पण माझ्या दृष्टिकोनातून सर्वच आपले समजून आम्ही पुढचाल आम्ही पुढची पुढचाल आम्ही चालत असतो. शेवटी राजकारणाच्या जागेवर राजकारण चालते, समाजकारणाच्या जागेवर समाजकारण चालते. जर आज आम्ही लोकांच्या उपयोगी पडलो नसतो, लोकांसाठी धावून गेलो नसतो, तर इथपर्यंत विजय चौगुले मोठा झाला नसता. तुमच्या कृपेने दुसरीकडे एवढा मोठ्या शिखरावरती पोहोचला नसता. शेवटी सर्व तुमच्या लोकांचा सर्वांचा आशीर्वाद माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. मला वाटतं आता आपल्या इथे तिकडे अजून एक हळदी कुंकू कधी ठेवलाय? हो, कधी घेतलं रे? दहा तारखेला. मला वाटतं बारसा पण त्याच दिवशी आहे का? हा, म्हणजे तुम्हाला दोघां दोन्ही निमंत्रण देतो. आता शुभमच्या मुलाचा बारसा आणि हळदी कुंकू दोन्ही मला वाटतं दहा तारखेला, आणि माझा पण वाढदिवस त्याच दिवशी करायचं ठरवलंय ना. आता सर्व तिन्ही प्रोग्राम आपण एकत्र करू. प्रत्येकाच्या घरी शुभम शुभम निमंत्रण देईलच तुम्हाला, सर्वजण या. शेवटी तुम्ही ज्या ज्या वेळेस तुम्ही आमच्या बरोबर असेल तोच आमच्यासाठी आनंदाचा क्षण असतो. आज आयुष्यामध्ये भरपूर मोठे काय आम्ही भरारे घेतलेले आहे. असंख्य लोक माझ्या अवतीभोवती असतात, मग त्याच्यामध्ये करोडपती लोकसुद्धा माझ्या बरोबरीने माझ्या अवतीभोवती असतात, पण मला त्यांच्या अवतीभोवती असण्यामध्ये तेवढं सुख मिळत नाही जेवढं मी तुमच्यामध्ये असतो, तुमच्यामध्ये वावरतो, तुमच्या सहवासात राहतो. आणि आमच्या सर्व गोष्टी ज्यावेळेस तुम्ही सुखादुखात माझ्या बरोबर असता तेव्हा तुम्हाला सोडून कुठल्या गोष्टी करायच्या नाही असं तुम्ही शुभमला, अमितला ह्यांना सर्वांना सांगून ठेवले. तेव्हा सर्वजण दहा तारखेला या. त्या मला वाटतं माझा वाढदिवस आणि शुभमच्या मुलाचा बारसं हे दोन्ही त्या ठिकाणी ठरले. तुम्ही सर्वजण मी तुम्हाला निमंत्रित करतो. परत एकदा अमितला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या भविष्य काळामध्ये ताकदीने तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.